भंडारा गोंदिया क्षेत्राचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे नानाभाऊ पटोले यांना भेटण्यासाठी आज या ठिकाणी आले आहेत. आपण त्यांना काल आलेल्या निकालाबद्दल थोडक्यात काही विचारणार आहोत. सध्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांचे कार्यकर्ते म्हणा किंवा त्यांचे फॅन म्हणा या ठिकाणी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिनंदन करत आहेत, स्वागत करत आहेत. आणि ज्या पद्धतीने त्यांना भाजपच्या काही नेत्यांकडून बोललं जात होतं की ते डमी कॅन्डिडेट आहेत म्हणून, तर त्यांच्यावर ते काय उत्तर देतात ते सुद्धा या ठिकाणी पाहण्यासारखं असेल. काय सांगाल, काल झालेल्या निकालामध्ये एक भरघोस मतांनी तुम्हाला जनतेने निवडून दिलं, आपण काय सांगाल या ठिकाणी?
माननीय नानाभाऊ काकाजी यांच्या नेतृत्वामध्ये आपण इलेक्शनला समोर गेलेलो होतो. या तानाशाहीच्या सरकारला संपवण्याचं काम लोकांनी केलेलं आहे. या दहा वर्षामध्ये लोक एवढे त्रस्त होते की त्यांचं एकही काम झालेले नाही. प्रत्येक प्रश्न त्यांचे पेंडिंगच आहेत. बेरोजगारीचे प्रश्न असोत, शेतकऱ्यांचे प्रश्न असोत, आरोग्याचे प्रश्न असोत, शिक्षणाचे प्रश्न असोत, एकही त्यांनी डेव्हलपमेंट केलेला नाही. मागील पाच वर्षापासून हा मागील खासदार एकदम निष्क्रिय होता. त्यामुळे हे इलेक्शन जनतेने स्वतःच्या हातामध्ये घेतलेले आहे. आज इथं माझा विजय नाही तर सामान्य जनतेचा विजय आहे आणि जनतेच्या बाजूनच हा कोल लागलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्याला नानाभाऊसारखे भूमिपुत्र ओबीसीचे लीडर आपल्याला आपल्या सोबत आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनातच महाराष्ट्राचे विधानसभेचे इलेक्शन लागणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये असाच लोकां त्यांना मदत करतील. लोकांचा जो विश्वास त्यांच्यावर आहे त्याच्यामुळे ते येणारे भावी भावी नाही तर ते मुख्यमंत्रीच होणार नाहीत.
तब्बल पंचवीस वर्षानंतर भंडारा गोंदिया या लोकसभा विधान लोकसभा क्षेत्रामध्ये मशीनवरती पंजा हा चिन्ह पाहायला मिळाला आणि प्रथमच इतक्या कालावधीनंतर चिन्ह आल्यानंतर भरघोस मतांनी पंजाला जनतेने निवडून दिलं. आणि समोरची जे वाटचाल असेल तुमची म्हणा किंवा तुमच्या पक्षाची काय असेल, काय सांगता येईल?
माननीय राहुलजी गांधी आणि खरगेजी यांनी जो मॅनिफेस्टो मेमोरंडम तयार केलेला आहे पाच वचनाचा, तो आम्ही पूर्ण करण्याचा यथोचितपणे प्रयत्न करू आणि त्याचा वचन आपल्या सगळ्यांना मी देत आहे.
भाजपच्या वतीने आपल्याला सुरुवातीला डमी कॅन्डिडेट आहे असं बोललं जात होतं आणि तशा बातम्या सुद्धा चालल्या, परंतु आपण खरंच त्यांच्या बोलण्यानुसार जर डमी असाल तर इथं या ठिकाणी बोललं जाईल की एका डमी कॅन्डिडेटने एका भाजपच्या एका मोठ्या नेत्याला मात दिलेली आहे, त्यांना पाणी पाजलं असं बोललं जात आहे एकीकडे, काय सांगाल आपण?
हा इलेक्शन सामान्य जनतेने आपल्या हातामध्ये घेतलेला होता. मी आपल्याला एकच सांगू इच्छितो, मी इथं खासदार म्हणून नाही तर एक नोकर म्हणून आहे आणि या क्षेत्रातला प्रत्येक व्यक्ती हा एक खासदार आहे.
नानाभाऊ पटोले, येत्या काळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील, भावी मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी बॅनर लावले गेले, त्यांना शुभेच्छा सुद्धा देण्यात आले. काय सांगाल, नानाभाऊ पटोले भावी मुख्यमंत्री असणार, अ, या ठिकाणी बॅनर सुद्धा काही ठिकाणी लावण्यात आले आहेत, या ठिकाणी शुभेच्छा सुद्धा त्यांना असे दिले अ, देण्यात आलेले आहे. आज त्यांचा वाढदिवस होता, काय सांगाल?
येणाऱ्या चार महिन्यानंतर त्यांच्या वाढदिवसाचा गिफ्टच लोक त्यांना मुख्यमंत्री बनवून देणार आहेत आणि आपल्याला असा भूमिपुत्र आणि लोकांचा कैवारी असा लीडर मिळालेला आहे, याला काही दुमत नाही.
नक्कीच आपल्यासोबत भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे डॉक्टर प्रशांत पडोळे खासदार, अ, नवनिर्वाचित खासदार आपल्यासोबत होते. त्यांनी आपल्याला सांगितलं की कशा पद्धतीने जनतेने अ, भाजपला अ, त्यांची जागा दाखवली आणि कशा पद्धतीने काँग्रेसला पंचवीस वर्षानंतरही अ, व- काँग्रेस अ, अ, चे जे अ, अ, व- चिन्ह होतं ते पेटीवर मतपेटीवर आल्यानंतरही सुद्धा अ, काँग्रेसला जनतेने निवडून दिलं. एकंदरीत या ठिकाणी अ, भविष्यामध्ये अ, येत्या काळामध्ये अ, देशामध्ये इंडियाची सरकार बसणार का हे पाहण्यासारखे असेल. पात्र Maharashtra Kesari news, Gondia, Bhandara.